सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या TOP मराठी शिवणकलामध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण या ब्लाऊजची खूप सुंदर डिझाईन बनवणार आहोत. या अगोदर पण या बाहीच्या डिझाईनचा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे, त्याच्याच आपण आज बॅक डिझाईनचा व्हिडिओ पाहूया. खूप सुंदर डिझाईन आहे. चला मग सुरुवात करूया. तर इथं अस्तर जे आहे ते खालच्या साईडने ठेवलं आहे. सुरुवातीला आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर ही आहे खुली साईड आणि ही आहे जॉईंट बाजू. तर आपल्याला जॉईंट भागाकडून मापं टाकायची आहेत. उंची घेऊया. तर या ब्लाऊजची उंची आहे 14.5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच बरोबर 15. त्यानंतर रुंदी, हे ब्लाऊज आहे 36 साईजचं, 36चा चौथा भाग 9 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 2 इंच. वरच्या आणि खालच्या साईडने 11-11 इंचावरती आपल्याला पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि इथे एक आपल्याला परफेक्ट असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार झाल्याच्या नंतर इथं आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 5.25 इंच, त्यानंतर मुंढा घ्यायचा आहे 6 इंच, खालच्याही साईडने 5.25 इंच आलं का ते पाहायचं आणि मुंढ्यासाठी बॉक्स तयार करून घ्यायचा. हा पाठीमागलचा भाग आहे, त्यासाठी पाठीमागलच्या मुंढ्याला आपल्याला 1.5 इंचावरती गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण गळा रुंदी घेऊया 2.5 इंच किंवा 2.25 इंचही घेऊ शकतो आपण. तर इथे मी 2.5 इंच घेतलेले आहे. त्यानंतर गळा उंची घ्यायचा आहे 9.5 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच बरोबर 10. बॉक्स तयार करून घ्यायचा. हा गळा आपण मटका गळा करणार आहोत, त्यासाठी आपण इथं 2.5 इंचावरती एक पॉईंट दिला, त्यानंतर 6.5, आतल्या साईडने 0.25 इंच आणि खालच्या साईडने 1 इंच आणि या पद्धतीने आपल्याला हा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं गळ्याचा आकार तयार आहे. तर हा पाठीमागलचा भाग आपण आता कट करून घेऊया. जसं आपण मार्किंग केलंय ना त्यानुसारच आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचंय. इथं आता काही बदल करायचे नाहीत. गळाही कट करून घेऊया. ब्लाऊज पीसवरती आता लगेच आपल्याला कट करून घ्यायचंय. तर हे ब्लाऊज पीस घेऊया आणि त्याच्यावरती कट करून घेऊया. सुंदर असा गळा तयार होतो. तर ब्लाऊज पीसला आणि अस्तरला मी प्रेस करून घेतलेला आहे. कटिंग करण्या अगोदर प्रेस करून घेणं गरजेचं आहे. ब्लाऊज पीसवरती कटिंग करते वेळेस थोडंसं ब्लाऊज पीस एक्स्ट्रा ठेवून कट करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला शिवते वेळेस अडचण येणार नाही. तर इथं कट करून तयार आहे. तर चला मग आता हे आपण शिवायला घेऊया. सुरुवातीला आपल्याला ब्लाऊज पीसचा भाग खालच्या साईडने ठेवायचा, त्याची वरच्या साईडने सरळ बाजू आणि त्याच्यावरती आपल्याला हा अस्तरचा भाग ठेवायचा आहे. व्यवस्थित ठेवायचा आणि टाचण्या लावून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला गळा इकडे तिकडे होणार नाही, व्यवस्थित येतो. जसं आपण कट केला आहे तसंच गळ्याला आपण 1.25 इंचावरती शिलाई देऊन घेऊया. करेक्ट अशी 0.25 इंचावरती शिलाई द्यायचं. टंचनचा एक पाय असतो ना ते आतल्या साईडने राहू द्यायचं, म्हणजे बरोबर 0.25 इंच शिलाई येते आणि इकडे तिकडे थोडीसुद्धा शिलाई जात नाही, फिनिशिंगसुद्धा छान येते गळ्याची.
तर या पद्धतीने गळ्याला शिलाई देऊन घेतली. तर आता ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कपडा आतमधला कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा कपडा कट केल्याच्या नंतर गळ्याला थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घ्यायचे आहेत. कट केल्यामुळे काय होतं, गळा व्यवस्थित पलटी होतो, चुन्या वगैरे पडत नाहीत. छोटे छोटे एक एक दीड दीड इंचाच्या अंतरावरती हे असे कट देऊन घ्यायचे आहेत. क्रॉसमध्ये कट द्यायचे. आता आपण पलटी करून घेऊया. अस्तरचा भाग खालच्या साईडने टाकायचा आणि वरच्या साईडने ब्लाऊज पीसची सरळ बाजू येते आणि वरच्या साईडने गळ्याला आपण शिलाई देऊन घेऊया. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत. ज्या कोणाला ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करू शकता. कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे. 28 साईजपासून 50 साईजपर्यंत सर्वच प्रकारचे कटिंग्स अवेलेबल आहेत. कटोरी blouse, prince cut, four tucks, boat neck, collar blouse, 3 piece prince cut, double कटोरी अशा पद्धतीने सर्वच आहेत. ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती हाय म्हणून मेसेज करा, तुम्हाला सर्व पॅटर्नविषयी डिटेल माहिती मिळून जाईल. तर इथं बोलत बोलत आपण गळ्याला पण शिलाई देऊन घेतलेली आहे. तर हा भाग आपण आता अस्तरच्या साईडने करूया आणि शिलाई देऊन घेऊया. आता इथं शिलाई देते वेळेस ब्लाऊज पीसच्या आत आणि अस्तरच्या आतमध्ये चुन्या किंवा फुगा येऊ नये त्याची काळजी घ्यायची आपल्याला. तर इथं एक्स्ट्रा कपडा वगैरे कट करून घेतला ब्लाऊज पीसचा. आता डाचाला शिलाई देऊन घेऊया. शोल्डरचं सेंटर घ्यायचं, खालच्या साईडने फोल्ड करायचं, डाचाची रुंदी घ्यायची अर्धा इंच, उंची घ्यायची आहे 4 इंच. तर डाचाला शिलाई दिल्याच्या नंतर हे जे कमरेचा भाग थोडासा वर खाली झालेला असतो ना, तो कडेने असा कट करून घ्यायचा एका सरळ रेषेमध्ये. त्यानंतर कमरेच्या भागाला पट्टी लावायची. पट्टी 2 इंचाची आहे, तिला मी एका साईडने पाव इंच फोल्ड करून शिलाई देऊन घेतली आणि इथं परत पाव इंचावरती असं खालच्या साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे. एक्स्ट्रा पट्टी कट करून घेते आणि या पट्टीला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई देते वेळेस नेहमी जी आपण दुसरा कपडा लावलेला असतो म्हणजे अस्तरचा लावलेला असतो ना, त्याच्यावरूनच आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची असते. त्यानंतर ही पट्टी खालच्या साईडने फोल्ड करायची आणि या खालच्याच कडेने शिलाई देऊन घ्यायची. नंतर वरच्या साईडने हात शिलाई करून घ्यायची. तर इथं अशा पद्धतीने शिवून घेतलेला आहे. तर गळ्याला मी लेस लावून घेते. तर ही लेस या पद्धतीने लावणार आहे. लेसला लावते वेळेस ओढायचं वगैरे नाही, ओढून जर शिलाई दिली ना तर गळ्याला चुन्या पडतात, त्यामुळे बिलकुल ओढायचं नाही, सरळ हाताने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. लेसला मी अगोदर गळ्याच्या साईडने शिलाई देऊन घेत आहे. 2 शिलाई द्याव्या लागतात. आता दुसऱ्या साईडने शिलाई देऊन घ्यायचं. एकच शिलाई दिली तर लेस अशी उभा राहते, त्यामुळे दोन्ही साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे. इथं मी डबल आणखी एक लेस लावून घेणार आहे अर्धा इंच अंतरावरती.
अर्धा इंच किंवा पाऊण इंच अशा अंतरावरती आपण लावून घेऊ शकतो. दुसरी लेस लावते वेळेस बरोबर अर्धा इंचाचा किंवा जो तुम्ही किती गॅप घेतलेला आहे पाऊण इंच 1 इंच तेवढाच गॅप आला पाहिजे आतमध्ये. जर असं जर नाही समजत तर तुम्ही काय करा, मेजरमेंट टेपने पूर्ण गळ्याला अर्धा इंचावरती पॉईंट द्या, नंतर ही अशी त्या पॉईंटवरून लेस लावून घ्या, म्हणजे लेस इकडे तिकडे होणार नाही. आता ह्या पण लेसला मी डबल शिलाई देऊन घेणार आहे. तर हे असं इथंपर्यंत आपण लेस वगैरे लावून घेतलेली आहे. तर आता इथं आपल्याला डिझाईन लावायची आहे, तर त्यासाठी मी ह्या पट्ट्या घेतलेल्या, एक कॅनव्हासची घेतली, एक अस्तरची आणि एक ब्लाऊज पीसची. तर ह्या किती घेतलेल्या आहेत ते सांगते मी. तर ह्या ज्या पट्ट्या आहेत ना, ब्लाऊज पीसची थोडीशी एक्स्ट्रा घेतली आणि दुसऱ्या ज्या आहेत ना ते अडीचच्या घेतलेल्या आहेत, 2.5 इंच आणि रुंदीला घेतलेले 9.5 इंच अशा पद्धतीने घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लाऊज पीसचा भाग खालच्या साईडने ठेवायचा आहे, त्याच्यावरती हा अस्तरचा भाग ठेवायचा आहे, त्यानंतर कॅनव्हासचा भाग ठेवायचा आहे. आणि आता आपण कडेने शिलाई देऊन घेऊया. तीन बाजूने शिलाई द्यायचं आहे आणि एका बाजूने शिलाई द्यायचं नाही, तर ते आपल्याला पलटी करायचं असतं, त्यामुळे फक्त आपण तिन्ही बाजूने शिलाई दिले. आणि त्याचे कॅनव्हासचे कोने होते ना ते थोडे थोडे कट केलेत आणि इथून आपण पलटी करून घेऊया या पद्धतीने. जर हाताने पलटी करता आलं तर करा, किंवा कोणत्या तरी वस्तूने म्हणजे धारदार जी वस्तू असते ना त्याच्या मदतीने तुम्ही असं पलटी वगैरे करून घेऊ शकता. कोने जे आहेत ना ते आपण कोने व्यवस्थितच काढणार आहोत. हे पहा, कोने व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत पलटी केल्याच्या नंतर. कात्रीच्या टोकाने सुद्धा आपण कोने असे काढू शकतो व्यवस्थित. त्यानंतर ही जी आपण पट्टी तयार केलेली आहे ना तिला आपल्याला लेस लावायची आहे. जी आपण गळ्याला लावलेली लेस आहे ना तीच आपण इथं तिन्ही बाजूने लेस लावून घेणार आहोत. कोण्यापाशी एक आपल्याला चुनी देऊन घ्यायची असते, त्यामुळे कोणा व्यवस्थित दिसतो. तिन्ही साईडने मी अशी लेस लावून घेतलेली आहे. एका साईडने लेस लावायची गरज नाही, कारण ते जॉईंटमध्ये जाणार आहे, त्यामुळे गरज नाही तिथे लावायची. तर ही अशी पट्टी तयार आहे. थोडा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घेतला. आता ब्लाऊज घेऊया आणि ज्या साईडने आपण लेस वगैरे नाही लावली त्या साईडने ही अशी आपल्याला इथं जोडून घ्यायची आहे. शिलाई द्यायचं आहे, सुरुवातीला एक लॉक करायचं आणि शेवटी एक लॉक करून घ्यायचं व्यवस्थित. आणि वरून तुम्ही 1 इंच 1.5 इंच असं अंतर किंवा 2 इंच असं गॅप सोडून लावू शकता ही पट्टी.
आणि दुसऱ्या साईडने आपण प्रेस बटन लावणार आहोत. तर हे असे प्रेस बटन घेतलेले आहेत दोन, तर ते लावणार आहे. सुई आणि धाग्याच्या मदतीने आपल्याला हे प्रेस बटन लावायचे आहेत पट्टीवरती आणि खालच्या साईडने पण आपल्याला हे बटन लावायचे आहेत. अगोदर पॉईंट बरोबर घ्यायचे आहेत, दोन्ही साईडने बरोबर आलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला इथं लावून घ्यायचे आहेत. इथं एक आपण वरच्या साईडने बटन लावणार आहोत. हे पहा, या पद्धतीने त्याला आपल्याला सुई आणि धाग्याने शिवून घ्यायचे, व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. इथे एक प्रेस बटन आपण लावून तयार केलेलं आहे, तर थोड्याशा अंतरावरती आणखी एक लावून घेणार आहोत. म्हणजे कसं आहे, आपण ज्यावेळेस ब्लाऊज घालू ना त्यावेळेस आपल्या ॲडजस्टप्रमाणे आपण इथं कमी जास्त करून लावू शकतो. म्हणजे दोन प्रेस बटन लावले ना तर लूज होत असेल तर आपण आणखी थोडंसं आतल्या साईडने लावू शकतो किंवा थोडं फिट होत असेल तर बाहेरच्या साईडने. त्यामुळे असे दोन प्रेस बटन लावायचे आहेत इथं, जिथे आपल्याला ब्लाऊज कम्फर्टेबल बसावं या पद्धतीने. तुम्ही इथं तीनही बटन लावू शकता, लूज फिट जसं पाहिजे तसं त्या पद्धतीने. ज्यावेळेस आपण ब्लाऊज अंगात घालतो ना त्यावेळेसच समजलं जातं, म्हणून असे दोन प्रेस बटन लावलेले आहे मी. याचा फायनल लुक मी तुम्हाला शेवटी दाखवणारच आहे. खूप सुंदर ब्लाऊज तयार झालेला आहे आणि अंगामध्ये पण एकदम छान बसलेला आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही सुद्धा अशी डिझाईन तयार करून घेऊ शकता. आणि खालच्या साईडने असे पॉईंट द्यायचे आहेत आणि तिथं आपल्याला हे दुसरे खालचे जे बटन आहेत ना ते लावून घ्यायचे दोन्हीही. तर हे पहा, दोन्ही आपण प्रेस बटन लावलेले आहेत. ज्यावेळेस आपण अंगामध्ये ब्लाऊज घालू ना त्यावेळेस हे असे आपल्याला बटन लावायचे असतात. ही जी आपण पट्टी लावलेली आहे ना तिला आपण ह्या कवड्या म्हणतात त्याला, ह्या लावणार आहोत. तर ह्या मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत मीशोवरून. तर ज्यांना ऑर्डर करायचं त्यांनी ऑर्डर करू शकता, कारण ब्लाऊजला लावल्यानंतर याचा लुक खूप छान येतो या कवड्यामुळे आणि डिझाईन एकदम भारी दिसते, फॅन्सी लुक येतो. ड्रेसला, ब्लाऊजला तुम्ही कोणत्याही ह्याला लावू शकता. इथे मी अर्धा अर्धा इंचाच्या अंतराने हे लावत आहे. याच पद्धतीने सर्व पट्टीला मी ह्या कवड्या लावून घेणार आहे अर्धा अर्धा इंच अंतरावरती. कलर आहेत वेगवेगळे, त्यामुळे वेगवेगळ्या कलरमध्येच लावणार आहे, त्यामुळे छान दिसतं. एकसारखं जर लावलं तर तेवढं काही खास वाटणार नाही, त्यामुळे असं वेगवेगळ्या कलरमध्ये लावत आहे मी. तर या ठिकाणी सर्व पट्टीला ह्या लावून घेतलेल्या आहेत. तर ह्याचा फायनल लुक पाहू शकता कसा मस्त दिसत आहे, खूप सुंदर अशी आपली डिझाईन दिसते. तर मग आजची ही डिझाईन कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.